आतापर्यंत सुमारे चौतीस हजार मिळकतदारांनी बत्तीस कोटी रुपये मिळकत कर भरला आहे. यामध्ये सत्तर टक्के ऑनलाईन कर जमा झाला आहे.
सोलापूर महापालिकेचा मिळकत कर भरण्यासाठी महापालिका मिळकत कर संकलन विभागाकडून मेसेजद्वारे मिळकतदारांना सूचना केल्या होत्या. आतापर्यंत एकूण चौतीस हजार मिळकतदारांनी बत्तीस कोटी रुपये कर भरणा केला आहे. यातील सुमारे सत्तर टक्के मिळकतदारांनी आपला मिळकत कर ऑनलाईन भरला आहे. दिवसभरात आठशे मिळकतदारांनी ऑनलाईन पद्धतीनं दीड कोटी कर भरणा केला. महापालिकेकडून मिळकतदारांना छापील बिलं वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. येत्या तीस जूनपर्यंत संबंधित मिळकतदारांनी आपला कर भरणा करून सवलतींचा लाभ घेण्याचं आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं. दरम्यान मिळकत कराची थकबाकी न भरल्यानं एकूण चौदा मिळकतींवर महापालिकेचा बोजा चढवण्यात येणार होता. त्यापैकी आठ मिळकतदारांनी आपली थकबाकी भरली आहे. उर्वरित सहा थकबाकीदारांवरील पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. यासाठी ई लिलाव करण्यात येणार आहे. या लिलाव प्रक्रियेत इच्छुकांनी सहभागी व्हावं. या प्रक्रियेमध्ये महापालिका कराची थकबाकी सोडून उर्वरित रक्कम ही सहा महिने महापालिकेच्या ताब्यात ठेवण्यात येणार आहे. त्यानंतरच्या या रकमेसाठी संबंधितांनी प्रतिसाद न दिल्यास पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचंही उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केलं. तसंच सोलापूर शहरात विनापरवाना डिजिटल फलक लावल्याप्रकरणी महापालिकेच्या माध्यमातून दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नो डिजिटल झोनमध्ये डिजिटल लावण्यास सक्त मनाई आहे. इतर ठिकाणी विनापरवाना डिजिटल फलक लावल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळं संबंधितांनी आवश्यक ती परवानगी घेऊनच डिजिटल फलक नियमानुसार लावावेत, असं आवाहनही उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं. सोलापूर शहरात राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत विकसित करण्यात आलेली छत्रपती संभाजी महाराज चौक येथील आणि अक्कलकोट रोड परिसरातील आयलँड देखभाल दुरुस्तीसाठी पंचरत्न फाउंडेशनकडं तीन वर्षांसाठी जबाबदारी दिली आहे. यामुळं येथील महापालिकेच्या देखभालीचा खर्च वाचणार आहे, असंही उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केलं.